असं हँगर असतं जे दरवाजाच्या पाठीमागं असतं, काही जणांच्या भिंतीवरती असतं. तर ते सगळं टाळण्यासाठी आणि घर अगदी क्लटर फ्री दिसण्यासाठी.
दे बरं मम्मी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी जो काही माझ्या नवीन घराचा व्हिडिओ शेअर केला त्याला खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही लोकांनी. खूप आवडलं तुम्हाला घर आणि हे बघून मलाही खूप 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 छान वाटलं. तर आता आज व्हिडिओ बनवण्याचं रिझन, हे जे पाठीमागं तुम्ही कपाट पाहताय, तर बऱ्याच जणांनी हे व्हिडिओमध्ये त्या पाहिलं असेल. तर याची टूर देते मी तुम्हाला, म्हणजे ते दाखवते की ते बनवण्यापाठीमागचं रिझन, खरंच त्याचा यूज होतोय का आणि काय काय मटेरियल त्यामध्ये यूज केले हे आपण बघणार आहोत. आणि हो, अजून एक महत्त्वाचं म्हणजे मी आज पहिल्यांदाच गव्हाच्या पिठाचे नान बनवले आहेत बटर लावून आणि एक वेगळ्याच प्रकारची पालकची भाजीसुद्धा बनवली आहे. तर माझ्या मैत्रिणीचा एक मुलगा देखील आला होता आणि त्याला देखील ते खूप आवडलंय. जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं आणि त्यानंतर मी हे शूट करतेय. तर तेही मी पुढे तुम्हाला या क्लिपच्या नंतर माझ्या रेसिपीज दाखवणार आहे. नक्की बघा आणि नक्की ट्राय करा आणि नान जमलंय की नाही हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आपण बघूया, हे जे पाठीमागे कपाट दिसतायत हे कपाट आणि प्रत्येकांच्या घरात जे फर्निचर बनवणार आहेत त्यांच्यासाठी आहे की नक्की असा कप्पा असायला हवा. आणि तो मला खूप यूज होतोय त्या कप्प्याचा या, आणि म्हणूनच म्हटलं हे स्पेशल व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करावं. ज्यांनी होम टूर जरी पाहिली नसेल तरीसुद्धा या व्हिडिओमधून त्यांना हे समजेल. चला तर मग सुरू करूया. तर हा जो पूर्ण वॉर्डरोब आहे, या वॉर्डरोबमध्ये हा जो साईडला तुम्हाला हा कप्पा दिसतोय, हा आज आपण कप्पा पाहणार आहोत. हां, तर याचा काय यूज आहे, कशासाठी आम्ही तो बनवला आहे आणि खरंच तो गरजेचा आहे का? हा जो कप्पा आहे ना, हा याला गॅप्स ठेवलाय. तुम्ही बघू शकता की इथे गॅपिंग केलेलं आहे आणि हे या ज्या पट्ट्या आहेत ना, या इथे जाग्यावरती बनवलेल्या आहेत आणि या सागवानच्या आहेत. आणि हे व्हेंटिलेशन कशासाठी ठेवलंय, तर आपण जनरली काय करतो की दरवाजाच्या पाठीमागे आपले घातलेले कपडे अडकवतो किंवा आपले रोजच्या वापरातले टॉवेल्स, एकदा घालून ठेवलेले कपडे, आपण 1 तासासाठी 2 तासासाठी काही कपडे वापरली असतील आणि ते धुवायला टाकायच्या अगोदर अडकवायचे असतात. आणि हो, मला माहिती आहे प्रत्येकाच्या घरामध्ये असं हँगर असतं जे दरवाजाच्या पाठीमागं असतं, काही जणांच्या भिंतीवरती असतं. तर ते सगळं टाळण्यासाठी आणि घर अगदी क्लटर फ्री दिसण्यासाठी या कप्प्याचा यूज होतो. तर आता मी तुम्हाला ॲज it is दाखवणार आहे की मी खास व्हिडिओसाठी म्हणून यामध्ये काहीही चेंजेस केलेले नाहीत, जसं आहे तसं दाखवणार आहे. तर चला मग बघूया.
आणि हां, याच्या खाली जे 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 दोन काही ड्रॉवर आहेत त्याचा वापर मी वेगळ्या कामासाठी केला आहे. याचा फक्त आपण बघूया. तर हे बघा, टन, तर हे असं आहे. जे आपण दरवाजाच्या पाठीमागे अडकवतो ते आपण यामध्ये अडकवायचं. तर इकडे एक मोठा हँगर लावलेला आहे आणि इकडे पण आहे. खूप सारे इकडे कपडे बसलेले आहेत आणि इकडे पण आहेत आणि समोर पण स्पेस तुम्हाला दिसत असेल तर या स्पेसला सुद्धा आपण इथे कपडे अडकवायचं ते हँगर लावू शकतो. आणि अजून एक छोटं वाला मला तिथे लावायचं आहे. अजून खूप सारी स्पेस आहे जिथं खाली तुम्ही बघू शकता की ही जी कपडे आहेत ही धुवायची आहेत. इथं बॅग आहे, ही बॅगसुद्धा धुवायची आहे म्हणून ठेवलेली आहे. आणि माझं एक स्टँड आहे. बऱ्यापैकी इथे गोष्टी बसतात. जसं की यांनी बेल्टसुद्धा अडकवला आहे, हा रोजचा वापरातला टॉवेलसुद्धा अडकवला आहे, एकदा घालून ठेवलेली जीन्ससुद्धा अडकवली आहे. माझेसुद्धा काही यामध्ये कपडे आहेत जे थोड्या थोड्या वेळासाठी वापरलेले आहेत, पण धुण्यापूर्वी मला अजून एकदा ते घालायचे आहेत. तर हे असे कपडे. तर असा हा खूप छान वापर या कप्प्यांचा होतो. तर असं नाही बरं का की एवढा मोठाच हा कप्पा वॉर्डरोबमध्ये बनवायला हवा. स्पेसची जर कमी असेल तर तुम्ही ना हा छोटा पण बनवू शकता, कारण इकडचे कपडे आणि इकडचे कपडे एवढे अडकवले जातील, एवढा जरी कप्पा असला ना तरी सफिशियंट आहे. आम्ही हा मोठा का केला आहे, कारण आम्हाला टेबल आहे जो आमचा स्टडी टेबल आहे ना तो इथूनच स्टार्ट करायचा होता तिकडे, कारण इथपर्यंत तर बेडच होता आमचा. तर या बेडला पॅरलल आम्हाला हा कप्पा घ्यायचा होता म्हणून आम्ही हा मोठा घेतला आहे. आणि मग त्यामध्ये असा आम्ही विचार केला की खालचे ड्रॉवर माझ्या काही ॲक्सेसरीज ज्या असतात आपल्या ज्वेलरी वगैरे ते ठेवण्यासाठी किंवा इतर काही यातले छोटे मोठे बिछाना वगैरे तर त्यासाठी होईल म्हणून मग आम्ही हा इतका घेतला आहे. आता मुलाच्या रूममध्ये हा कप्पा आहे, पण हा तो इतका मोठा घेतलेला नाही, थोडा छोटा घेतला आहे. तर तो कसा आहे आता ते बघूया आपण. तर आता बघूया मुलाच्या रूममधील हा वॉर्डरोबमधील कप्पा. तर त्या वॉर्डरोबमध्ये जेव्हा हा कप्पा बनवत होते ना ते कार्पेंटर लोक, तेव्हा यामधील स्पेस ना त्यांनी खूप छोटा छोटा ठेवला आहे. तुम्ही जर का ऑब्झर्व केलं असेल तर नीट बघा. आणि त्यामुळे या सागवानचा म्हणजे या टीकवूडचा पण खर्च खूप आला आणि ते क्लिनिंगला पण खूप थोडंसं अवघड जाते. तर मग या डोअरमध्ये त्यांनी चेंजेस केलेले आहेत, थोडासा गॅप वाढवला आहे आणि हे क्लीन करायला पण इझी जाते आणि व्हेंटिलेशन पण छान होते. व्हेंटिलेशन असणं या ड्रॉवरला किती गरजेचं आहे, कारण हे यूज केलेल्या कपड्यांसाठीचा हा कप्पा आहे. आणि थोडंसं हे सागवानचं आहे तर त्याला नॅचरल लुक त्याचा तसाच राहावा म्हणून त्याला आम्ही नॅचरल सागवान पॉलिश केलेला आहे. आणि आता बघूया याच्या ड्रॉवरची काय अवस्था आहे. तर बघू शकता की मोजकंच आहे, कारण तो एकटाच आहे. मला दोन मुलं नाही आहेत, एकच आहे, <laughs> त्यामुळं साहित्यसुद्धा थोडं आहे. त्याचा एक स्टडी टेबल त्याने उभा करून ठेवला आहे. आणि इकडे स्कूलचं टाय, बेल्ट, त्याचे काही कॅप्स, स्कूलचं स्वेटर आणि काही घालून ठेवलेल्या जीन्स आहेत. आणि हो, आपल्याला देखील कपडे शोधाशोध करावी नाही लागत आपल्या मेन वॉर्डरोबमध्ये. जे कपडे धुवायचे ते डायरेक्टली या ड्रॉवरमधून मी रोज कलेक्ट करते. म्हणजेच मशीन लावण्यापूर्वी एकदा हे ड्रॉवर्स चेक करायचे, हा पण आणि तो पण, आणि जे धुवायला कपडे यामधून निघतील ते काढायचे आणि डायरेक्ट धुवायला टाकायचे. तर मला असं वाटतं की घर अगदी नीटनेटकं, क्लीन, स्वच्छ असं दिसण्यासाठी अशा ड्रॉवरची नक्कीच गरज आहे. आणि जर का मैत्रिणींनो तुम्ही जर नवीन फर्निचर बनवणार असाल, नवीन घरी शिफ्ट होणार असाल, इंटेरियरचं काम होणार असेल तर नक्की असा एक कप्पा बनवून घ्या. साईज छोटी असली तरी चालेल, गरजेप्रमाणे तुम्ही तुमच्या हव्या तेवढ्या साईजमध्ये हे बनवू शकता. तर आता पनीर आणि नानची रेसिपी बघायला विसरू नका.
पालक पनीरच बनवते मी, पण अगदी वेगळ्या पद्धतीने. पालक सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतला आणि चिरून घेतला. उकळलेल्या पाण्यामध्ये अगदी 5-6 सेकंदासाठीच ही पालकची भाजी बॉईल करून घ्यायची, म्हणजे कलर ॲज it is राहतो. आणि भाजी बॉईल करतानाच त्यामध्ये मी काही 5-6 काजू टाकले आहेत, म्हणजे छान गरम पाण्यामध्ये ते मऊ होऊन येतात. आता इकडे दूध कशासाठी, तर नानची तयारी करते. ॲक्च्युली गव्हाच्या पिठामध्ये दहीसुद्धा टाकून ते मळलं जातं नानसाठी, पण इकडे मी दूध थोडंसं फाडून घेतलं आहे, म्हणजेच त्यामध्ये लिंबू पिळून, कोमट दुधामध्ये लिंबू पिळून ते थोडंसं फाडून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच थोडीशी साखर, थोडंसं मीठ टाकून छानपैकी नानची कणिक मळून घेतलेली आहे. जो पालक काढून थंड पाण्यामध्ये ठेवला होता तो आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि तो करताना त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, काजू तर बॉईल केलेले होतेच ऑलरेडी त्यामध्ये. आणि इकडे बघा मी काय करते, तर 4 पनीरचे तुकडेसुद्धा मी त्या पेस्टमध्ये ॲड करते. खूप सारं अद्रक आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. फ्लेवर खूप छान येतो मग या पेस्टला आणि कलरही अगदी मस्त येतो. तर इकडे बघू शकता तुम्ही किती छान कलर आला आहे ना. तर चला आता आपण याला फोडणी घालूया. फोडणीसाठी तयारी करण्या अगोदर मी काय केलं, इकडे कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जे हे घरी बनवलेलं मी पनीर आहे, या पनीरला मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. हे काढून मी जे पालक शिजवलेलं पाणी होतं ना, त्या पाण्यामध्येच या पनीरला टाकते. असं नक्की करून बघा एकदा, पनीर एकदम सॉफ्ट सॉफ्ट छान होतं आणि तेलात परतलेलं असल्यामुळं अगदीच भारी बनतं ते तसं पाण्यात टाकल्यामुळे. आता फोडणी घालण्यासाठी तेलामध्ये मी मिरची टाकते. मी इकडे ना तडकावाला मिरची टाकली आहे, कारण माझ्याकडे साधीवाली मिरची नाही आहे, बट तुम्ही साधीवाली मिरची घाला. आणि त्यानंतर हिरवी मिरची, तमालपत्र, दालचिनी, हळद, लाल तिखट, धनेजिरे पावडर हे सगळं टाकून आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. आणि जे काही मिश्रण आपण करून ठेवलं होतं, पेस्ट करून ठेवली होती, ती यामध्ये मी ॲड केली आहे. गरजेनुसार तुम्हाला जसा थिकनेस हवा आहे भाजीचा त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि त्यानंतर पनीर आणि हो थोडेसे मनुके आणि त्यानंतर घरचीच ही मलाई आहे ताजी ताजी, ती मी यामध्ये ॲड करणार आहे. पालकच्या भाजीमध्ये मनुके एकदा टाकून बघा, खरंच खूप भारी लागते भाजी. तर अशी ही वेगळ्या पद्धतीची पालक पनीर, ज्यामध्ये ना कांदा आहे ना लसूण आहे. आणि आता ही इकडे नानची तयारी सुरू आहे. मी लोखंडी तवा ठेवला आहे. ॲक्च्युली तव्याला चिटकवून नान भाजलं जातं, बट आता इकडे भाजी बघा किती छान झाली आहे. मी वेगळ्या पद्धतीने हे नान बनवलं आहे. वरून दोन्ही बाजूला छान बटर लावलेलं आहे, कोथिंबीर लावलेली आहे आणि खरंच खूप फ्लफी आणि टेस्टी नान बनले होते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा.